नमस्कार. येणाऱ्या नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खास मकर संक्रांत स्पेशल उखाणे पाहूयात. अगदी लक्षात राहतील असे सोपे उखाणे. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहायला आणि ऐकायला मिळतील. उखाणे पाहूयात. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचा वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. ते उडवत होते पतंग. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. नवीन वर्ष आणि पहिला सण संक्रांतीचा. नवीन वर्ष आणि पहिला सण संक्रांतीचा. माझा आणि रावांचा जोडा राहो सात जन्माचा. माझा आणि रावांचा जोडा राहो सात जन्माचा. तिळासारखा स्नेह. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचे नाव घेते सुखी आमची असावी जोडी. रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून. माझी आणि रावांची जोडी दिसते सर्वात उठून. माझी आणि रावांची जोडी दिसते सर्वात उठून. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. रावांचे नाव घेते सुख आणि समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. रावांचे नाव घेते सुख आणि समृद्धी येऊ दे आमच्या संसारात.
मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांना मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. एका आठवड्यात दिवस असतात 7. एका आठवड्यात दिवस असतात 7. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे माझी आणि रावांची जोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे माझी आणि रावांची जोडी. पुरणपोळीला गोडवा येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला गोडवा येण्यासाठी त्यात घालतात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.